संस्कृतीचं वैभव बालकांना कळावं असे मत सुप्रसिद्ध अभिनेत्री नीलम शिर्के यांनी व्यक्त केले. जल्लोष लोककलेचा उपक्रमाचं उद्घाटन सिने अभिनेत्री नीलम शिर्के सामंत यांच्या वतीने करण्यात आले. लोककलेच्या माध्यमातून आपल्या भारतीय संस्कृतीचे वैभव बालकांना कळावे आणि मौजमजा करत त्यांच्या ते संस्कार रुजले जावेत, हाच या महोत्सवाचा उद्देश आहे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळाला तर गॅजेट आणि मोबाईलपासून बालकांना दूर ठेवण्यासाठी बालरंगभूमीचे कार्य असल्याचे प्रतिपादन बालरंगभूमी परिषदेच्या मध्यवर्ती शाखेच्या अध्यक्षा तथा सुप्रसिद्ध चित्रपट अभिनेत्री नीलम शिर्के सामंत यांनी यावेळी या कार्यक्रमात बोलताना म्हणाले. बालरंगभूमी परिषद मुंबई यांच्या वतीने बालरंगभूमी परिषद परभणी शाखेद्वारा हा लोककलेचा महोत्सव 22 सप्टेंबर रोजी रविवारी सकाळी 11 वाजता वैष्णवी मंगल कार्यालयात संपन्न झाला. जल्लोष लोककलेच्या कार्यक्रमाचे उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. कार्यक्रमाच्या स्वागताध्यक्षपदी माजी महापौर प्रतापभाई देशमुख, प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर संध्याताई दुधगावकर, संतोष धारासूरकर, गुलाबराव कदम, परभणी शाखेचे अध्यक्ष आबा ढोले, उपाध्यक्ष नितीन लोहट, त्र्यंबक वडसकर, गिरीश कराड, अनिकेत सराफ आणि अनंत पांडे आदींची उपस्थिती होती. प्रारंभी चित्रपट अभिनेत्री तथा बालरंगभूमी परिषदेच्या मध्यवर्ती शाखेच्या अध्यक्षा नीलम शिर्के यांचे स्वागत करण्यात आले. या महोत्सवास बालरंगभूमी मध्यवर्ती शाखेचे प्रमुख कार्यवाह सतीश लोटके, सहकार्यवाह आशिफ अन्सारी, सदस्य अनंत जोशी, ज्येष्ठ रंगकर्मी किशोर पुराणिक, विजय कारभाजन आदींची उपस्थिती होती. रंगभूमी परिषदेच्या या महोत्सवास विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली होती. यावेळी परभणी शहरातून अनेकजण या कार्यक्रमाला विशेष करून उपस्थित होते.